हाय फ्रेंड्स, बघा आपलं व्ह्यू किती छान आहे बघा.
काढायची का व्हिडिओ येते काढता तुम्हाला?
काय बघा किती छान आहे ना व्ह्यूज. बघा सूर्यही दिसत असेल ना तुम्हाला. बघा ढगाळ वातावरण आहे, खूप छान मस्त आहे. इथं आलो होतो सहज फिरायला खाली संध्याकाळी मुलांना घेऊन, तर म्हटलं काढावा तुमच्यासाठी एक व्हिडिओ, कसा आहे वातावरण ते बघण्यासाठी. मस्त आहे नाही बघा, छान छान. हवा किती आहे, आवाज पण येत असेल तुम्हाला. तुम्हाला कुरडूची भाजी पण माहिती आहे का? कुरडूची भाजी पण आहे बरं का आमच्या इथं. ही बघा, ही कुरडूची भाजी अशी, हिला अशी अशी खुडायची आणि बनवायची. ज्याला माहीत नाही त्याने माहिती करून घ्या, आणि ज्याला माहिती आहे त्याला मग सगळंच कळालेलं असेल. हे बघा, सगळी कुरडूचीच भाजी आहे बरं का ही. हे बघा सूर्य किती छान आहे, मस्त आहे ना सूर्य पण, वातावरणच छान आहे. या आम्ही इकडं सहज फिरत फिरत मंदिरात गेलेलो, तर मंदिराचा व्हिडिओ काही काढता आला नाही. महादेवाच्या मंदिरात गेलो होतो. तर बघा किती छान वातावरण आहे. तर म्हटलं थोडा का होईना दाखवावा तुम्हाला. हे बघा झाडं, आवाज येतोय ना पक्ष्यांचा, हव्याचा. तर मला नक्की सांगा कमेंट्स करून व्हिडिओ कसा वाटतो. बघा झाडं किती छान हलतात ना हव्याचे. वाव, मस्त वातावरण आहे. ते मला वाटते मस्त, पण आता तुम्ही बघून सांगाल कसं आहे कसं नाही वातावरण. हे बघा.
मला पण पावटा निवडायचा आहे.
बघा.